ज्या हिंजवडीतल्या अंगणवाडीमध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडला आहे, खरं तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सांगतायत की मी मीटिंगसाठी पुढे निघून गेले होते आणि अंगणवाडी ज्या सेविका मदतनीस आहेत त्यांना या ठिकाणी थांबवलं होतं, मात्र मदतनीस पाठीमागून कुलूप लावून ग्रामपंचायतीत गेला असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. तुम्ही या ठिकाणी मदतनीस आहे, शिल्पा साखरे तुमचं नाव, मग काल कुलूप लावून इथून तुम्हीच गेलता का?
हा, मी हे केलं, मॅडमचा फोन आला मला, विश्वासराव मॅडमचा, आमच्या सुपरवायझर, त्यांचा फोन आला, दोघींनी पण जा आणि पालकांना सांगा म्हणून.
कुठल्या मॅडमचा? कोण कोण आहेत त्या? हो बर,
मग मी काय केलं, पोरं बाहेर नको जायला म्हणून मी दरवाजा लावलाच नाही, मी गेटला फक्त कुलूप लावला आणि चावी पालकांक दिली.
कोणत्या पालकांकडे चावी दिली?
तिथं त्या जोशना, काय नाव आहे त्यांचं, आडनाव नाही माहिती, जोशना म्हणून.
ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यावेळी त्यांना हे सगळं माहित होतं का?
हा, त्यांना माहिती होतं, माहिती होतं तुम्हाला.
मला काहीच मला तू येणार आहे हा तू तिथं बोलायला ये
आणि त्या आल्यावर पण काय म्हणल्या माहिती का, आल्यावर पण त्या काय मला
इथं
प्रकार माहिती
म्हणल्या, आल्यावर पण त्या मला काय म्हटल्या की ती ती गेल्यावर जाय यायचं होतं तू, एवढं पण म्हणल्या त्या मला.
या बाई, इथं या तुम्ही, इथं सगळं म्हणजे तुम्ही मुलांना कोंडून येताय ते यांना सांगितलं होतं?
हा, माहित म्हणजे सांगितलं म्हणजे त्यांना सगळं माहिती होतं.
मला सांगितलं नव्हतं मला, तू मुलांना कोंडून येणार आहे कसं
आणि त्यांच्यासमोर मॅडम मला म्हणल्या की दोघींनी पण या म्हणून पालकांना बसून. मग मी त्या पालकांक चावी ठेवून ठेवून आले होते.
नाही, प्रश्न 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 एवढाच आहे, अकरा मुलं होती, अकरा मुलांना तुम्ही कोंडून येताय एकटंच,
अकरा मुलंच नव्हती, सातच मुलं होती,
काय तुम्ही अकरा म्हणताय त्या सात म्हणताय?
होती तिने दोन नंतर नेली ना तिची.
बर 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 सात असतील अकरा असतील, त्या मुलांना कोंडून तुम्ही इथून ग्रामपंचायतीत पाचशे मीटर ग्रामपंचायत आहे तिथपर्यंत गेला.
सातच मुलं होती. आणि मी नाही मी त्यांना पालक बाईंना बसाय सांगितलं होतं मी.
नाही नाही, पण हे सगळं यांना माहित होतं असं म्हणणं आहे तुमचं?
हा, मी म्हणजे नाही का त्यांना माहित होतं, त्या मला एवढं पण म्हणलं की
मला माहित नव्हतं मॅडम, माझा फोन घरी होता, मला काही माहित नव्हतं या
थांबा थांबा,
नंतर ना हे
गोष्टी.
यांचं बोलून झालं, बोला तुम्ही.
हा हे केल्यावर त्या ती बाई गेल्यावर यायचं होतं, एवढं म्हणल्या मला त्या.
बर, म्हणजे कुलूप लावून आला ते बरोबर आहे यांचं म्हणणं आहे यांचं?
कुणाचं? हा, कुलूप लावून कुलूप लावलं होतं मी आणि चावी त्या पालक बाईकडे ठेवली होती.
नाही नाही, कुलूप लावून मुलांना एकटं ठेवून तुम्ही ग्रामपंचायतीत येणार हे ह्यांना माहित होतं का?
हा हा, मग मॅडमने म्हणलंच होतं कुलूप लावून नाही
मला
हा,
बरं येणार आहे ते माहितीच होतं त्यांना.
मग तुम्हाला योग्य वाटतंय का?
पण एखादं पालक एखादे पालक थांबून यायचं का नाही? यायचंय ना आपल्याला, आपली मुलं छोटी छोटी आहेत, एखाद्या पालकांना थांबू द्यायचं.
आणि मी सांगितलं, मी पालकांकडे ठेवली पण होती चावी,
नाही नाही, असं मुलांना एकटं सोडून, लहानग्या बाळांना एकटं सोडून तुम्ही दोघी निघून गेले हे कितपत योग्य?
मी चावी ठेवून गेले होते तिथं.
मुलांचा रडतानाचा व्हिडिओ पाहिला तुम्ही, काय वाटतंय व्हिडिओ बघितल्यावर?
हो,
कारण तुमच्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सांगतायत की त्या तुम्हाला थांबवून मीटिंगसाठी गेल्या होत्या.
मला त्या थांबवलं नव्हतं, त्या त्या बाईला पण विचारलं होतं त्यांनी आणि त्यांना माहिती होतं मी पण येणार आहे ते.
कसली मीटिंग होती तुमची काय?
मला काहीच नव्हतं माहिती मीटिंगचं.
तुम्ही कशाला गेलता ग्रामपंचायतीत?
मला सुपरवायझरचा फोन आला, त्या परत मला बोलतील म्हणून मी गेले.
सुपरवायझरांचा दबाव होता लवकर पोचा.
हा, लगेच मला म्हणले ते माणूस,
सु सुपरवायझरांना सांगितलं होतं का मुलं एकटी पडतील किंवा मुलं एकटी राहतील,
हा मग ते मला म्हणले होते की पालकांना बसून या.
पालकांना बसवा आणि तुम्ही दोघे निघून जावा तिकडे?
हा, असं म्हणल्या होत्या त्या, पालकांना बसून या. मग मी त्या पालक बाईक चावी ठेवली होती, ती काय आलीच नाही.
बर, किती किती वेळ
मग मला नव्हतं माहिती, मला म्हणली होती जाते म्हणून. मी दहा मिनिटाच्या वर थांब गेले, लागलेच नाही मला.
किती वेळ होती तिथं ग्रामपंचायतीत? किती वेळ बैठक चालली?
दहा मिनिटं दहा मिनिटं पण नाही. मी बैठकीला म्हणजे बैठकीला ते सगळं संपलं होतं तोपर्यंत.
दहा मिनिटात परत आला तुम्ही.
पण मी लगेच आले तिथनं, मी लगेच आले परत.
मग तोपर्यंत इथं मुलं रडतच होती का तुम्ही येईपर्यंत?
हा म- हा हा हा
मुलं रडत, दहा मिनिटं रडत होती मुलं. काय बाई, ते म्हणतायत तुम्हाला माहीत होतं सगळं असं असं.
मला हा प्रकार माहित नव्हता की तिला पण यायचंय. बरं, तिला यायचं माहित होतं ना, मग पाच मिनिटं लेट होऊन तू जर कोणी पालकांना ऍडजस्ट करून आले असती तर
माहिती होतं सर. पाच मिनिटांनी जवळजवळ अर्धा तास लेट गेली.
मग कोणीतरी पालकांना ऍडजस्ट करून यायचं होतं की नाही?
आणि तुम्ही सांगून पण गेले होते. तुम्ही कसं म्हणता मला माहित नव्हतं?
हा,
तुम्ही त्या बाईला सांगून गेल्या, परत त्या पालक बाईला सांगून गेल्या, कसं काय म्हणतात मला माहित नव्हतं?
आता याला जबाबदार कोण या सगळ्या झालेल्या प्रकाराला तुम्हाला काय वाटतं?
हा हम्म?
जबाबदार कोण याला, पर्यवेक्षक मॅडम की अंगणवाडी सेविका?
अ, त्यांचा फोन नसता आला तर मी मी तर गेले. मी असं पण जात नाही, मी असं पण जात नाही, मी कुठंच कुठंच जात नाही.
पर्यवेक्षकांनी तुम्हाला जायला सांगितलं.
मी याला ग्रामपंचायत मध्ये पण मी जात नाही.
पर
कसलं कुठलं पण काम असू दे, मी ग्रामपंचायत मध्ये पण जात नाही. माझं स्वतःच पर्सनल काम असलं तरी मी ग्रामपंचायत पर्यंत जात नाही.
पर्यवेक्षक मॅडमचा फोन आल्यामुळे तुम्हाला जायला लागलं.
त्यांनी हा त्यांनी फोन केला, परत त्यांचे जोडे भेटतील म्हणून मी गेलेली, बस.
आपण पाहतोय की अंगणवाडी सेविका म्हणतायत की
त्याच्यामुळेच मी गेलेली, बाकी काहीच नाही. मी
अंगणवाडी सेविका म्हणतायत मी अंगणवाडीच्या मदतनीस आहेत त्यांना थांबवून या ठिकाणी गेले होते आणि अंगणवाडीच्या मदतनीस म्हणतायत की पर्यवेक्षक मॅडम मला बोलले की तू पटकन जा, म्हणून मी पालकांना थांबवून.
आणि समोर म्हणलं होतं त्यांच्या, असं समोर म्हणले होते ह्यांच्या ह्यांच्या पण मी फोन दिला होता आणि ह्यांना माहित पण होतं की दोघींना पण बोलवलंय म्हणून.
बोला बोला बोला, माहित होतं काय तुम्हाला?
नाही, मला फक्त मॅडम म्हटल्या की तुम्ही पटकन निघून जा, सदस्यांचे मला फोन येतात, एवढंच मला माहित होतं.
दोघींना पण, कारण की ते पालक बाईला मी तू पालक बाईला पण मी बोलावते वाटलं तर ते पालक बाईला पण ह्यांनी विचारलं होतं.
काय?
मग ह्यांनी का विचारलं पालक बाईला? ह्यांना माहित नव्हतं ना, मग ह्यांनी का पालक बाईला विचारलं की तू इथं थांबती का म्हणून?
आपण आता पाहतोय की
आणि मग तिथं का सांगून गेले त्या? तिथं सांगून गेलेच ना त्या की तू थांब बाई वर्गामध्ये म्हणून. त्यांना माहित नव्हतं ना ह्या गोष्टी, मग ह्या कशा काय सांगून गेल्या?
घडलेला घडलेला प्रकार अत्यंत गंभीर आहे. मात्र या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांमध्येच भांडण लागल्याचं आपण पाहतोय. खरं तर गंभीर घटना घडली, मात्र एकमेकांना दोष देण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. त्या म्हणतायत की मी यांना सांगितलं होतं, या म्हणतायत मी त्यांना सांगितलं होतं. नंतर त्या म्हणतायत की पर्यवेक्षण ज्या पर्यवेक्षक मॅडम आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जावा आणि पर्यवेक्षक मॅडमला देखील आम्ही कुलूप लावून जातोय असं सांगितलं होतं. असं खरं तर गंभीर प्रकार आहे, मात्र एकामेकांवर हे सगळं ढकललं जातंय. प्रशासनाने याची खरंच गंभीर दखल घेतली पाहिजे, कारण की लहान लहान मुलांना अंगणवाडी मी पुन्हा एकदा दाखवतो खरं तर आतमधून ही सगळी अंगणवाडी आहे, हे अंगणवाडीचं सेफ्टी डोअर आहे आणि ही अंगणवाडी अशी आहे, अशा प्रकारे अंगणवाडी आहे आणि हा दरवाजा उघडा ठेवून या दरवाजाला या ठिकाणी लॉक लावून जवळपास या सांगतायत की अकरा मुलं होती, त्या म्हणतायत सात मुलं होती. ही सगळी लहान लहान मुलं आहेत, यांना एकट्यावर सोडून इथून ग्रामपंचायत जवळपास पाचशे मीटरवर पाचशे मीटरवर आहे. तिकडे अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी मदतनीस गेल्या. अक्षरशः व्हिडिओ जर आपण पाहिला तर इथं मुलं राह-, उभं राहून रडत होती. एवढी लहानगी मुलं एकटी सोडून गेल्यानंतर, दार बाहेरून बंद असल्यानंतर मुलांवर किती मुलं भिली असतील हे आपण खरं तर आपल्याला समजू शकतं. या प्रकारावर आता प्रशासनाने योग्य ती कडक कारवाई करण्याची पालकांकडून मागणी केली जाते. पाहणं महत्त्वाचं असणार आहे की प्रशासनाकडून कशा प्रकारे दखल घेतली जाते आणि काय कारवाई केली जाते. कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह अजिंक्य धायगुडे, टीव्ही नाईन मराठी, हिंजवडी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.